नमस्कार, मी पूनम, NEWS 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पारनेर तालुक्यातील वडगाव दर्या येथील दर्याबाई व वेल्हाबाई देवस्थानवरील निसर्ग पर्यटन स्थळ विकासासाठी 914.48 लक्ष रुपयांच्या निधीस तत्वत मंजुरी मिळाली असून पठार भागाच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना मिळेल आणि नवउद्योजकांसाठी ही एक सुवर्ण संधीच असल्याची भावना भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे. मंदिर परिसरातील दोन दरे जोडणारा झुलत पूल या योजनेचे प्रमुख आकर्षण असणार असून पर्यटकांसाठी सर्व सुख सुविधांसह सुसज्ज असणारे अतिथीगृह, स्नानगृह, स्वयंपाकगृह व प्रसाधनगृहांसह या भागात सातत्याने वास्तव असणाऱ्या व वनप्रेमींना आपल्या मर्कट लीलांनी भुरळ घालत असलेल्या माकडांचे संवर्धन व संरक्षणासाठी स्वच्छ व मुबलक पिण्याच्या पाण्यासाठी, खाण्यासाठी व रात्रीच्या निवासासाठी देखील विविध उपाययोजना राबविण्यात येणार आहेत. देवस्थानवरील संबंधित विकास काम मार्गी लागल्यास पर्यटकांच्या गरजा भागविण्यासाठी छोटे मोठे उद्योग वाढीस लागू व विविध वन औषधींच्या निर्मितीत चालना मिळणार आहे. यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती करणे शक्य होणार आहे. ahmednagar दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांच्या सहकार्यातून या ठिकाणी विविध कार्यक्रम राबविण्यात येणार असल्याचे विश्वनाथ कोरडे यांनी सांगितलं आहे. यावेळी दर्याबाई वेल्हाबाई देवस्थानचे अध्यक्ष दत्तात्रय पारधी, वडगाव दर्या गावचे प्रवीण गावडे आदी उपस्थित होते.
पारनेर तालुक्यातील पठार भागाच्या पाण्याचं सतत दुर्भिक्ष असलेल्या परिसरामध्ये या परिसराच्या विकासाला नवी चालना देण्याच्या दृष्टिकोनातून या वडगाव दर्या गावामधील दर्याबाईच्या आदिमाया शक्तीचं प्रभावाखाली असलेल्या सगळ्या परिसरामध्ये पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र निसर्ग पर्यटन महामंडळाच्या वतीने माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार, माननीय नामदार राधाकृष्णजी विखे आणि माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनातून या विभागाचा, विशेषतः या देवस्थानचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून त्या परिसरामध्ये चांगलं असं पार्किंग, चांगलं लँडस्केप गार्डन, विविध वन औषधींचं लागवड आणि संवर्धन, त्याचबरोबर या दरीमध्ये असणारा झुलता पूल, त्यानंतर माकडांच्या संवर्धनासाठी या ठिकाणी कराव्या लागणाऱ्या नैसर्गिक उपाययोजना, अशा वेगवेगळ्या स्वरूपाचा नियोजन या ठिकाणी या मंदिराच्या शेजारी एक चांगला धबधबा तयार करणं, अशा खूप वेगवेगळ्या गोष्टी निसर्ग पर्यटनामध्ये प्रस्तावित झालेल्या आहेत. आणि या सगळ्याचा उद्देश या देवस्थानचा विकास म्हणजे या परिसराचा विकास, काही हातांना रोजगार, काही व्यवसाय निर्माण करणं आणि आदिमाया शक्तीवर आढळ श्रद्धा असलेली जी जनता आहे त्यांना एक चांगला परिसर सुशोभित परिसर, ध्यान मंदिरं, योग साधना याच्यासाठी परिसराचा विकास करण्याचं उद्दिष्ट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या कामांना सुरुवात होऊन 3 वर्षामध्ये ही सगळी कामं पूर्ण होणार आहेत. मी पठार भागावरील आणि पारनेर तालुक्यातील जनतेला या माध्यमातून निश्चित आवाहन करेल की हा सगळ्या विकासामध्ये आपण सुद्धा आपलं योगदान, खारीचा वाटा आपण घ्यावा. मी शासनाचं, विशेषतः वनमंत्री आणि माननीय पालकमंत्री या दोघांचे मनपूर्वक आभार मानतो.
पारनेर तालुक्यात असलेलं वडगाव दर्या हे दर्याबाई देवस्थान नावाने प्रसिद्ध आहे. ह्या देवस्थानला विकासाची गरज आहे, पण विकास करण्यास खूप अडथळे होते, कारण ही वन खात्याची जागा असल्यामुळे ते ग्रामस्थांना किंवा विश्वस्तांना काही करता येत नव्हतं. इथे विश्वनाथ कोरडे साहेब हे आले आणि हा परिसर पाहिला आणि बरेचसे त्यांनी मदत करून प्रस्ताव तयार करून हे वन खात्याला दिले आणि त्याच्यात ह्या देवस्थानचा विकास करण्यासाठी प्रयत्न केले. तरी आता ह्या देवस्थानचा विकास झपाट्याने वाढेल आणि आजूबाजूच्या गावांचा सुद्धा याच्यात लोकांना रोजगार मिळेल, लोकांचा सुद्धा विकास होईल आणि जे लोक इथून शहरात स्थलांतर करतात ते लोक इथं स्थानिक होतील आणि त्यांचाही विकास होईल आणि देवस्थानसुद्धा नावारूपाला मोठ्या मोठ्या नावारूपाला येईल.
जोराने.
आज या देवस्थानच्या विकास कामासाठी जे 9 कोटी मंजूर झाले, खासदार साहेब, पालकमंत्री, वनमंत्री यांच्या पाठीमागे लागून पाठपुरावा करून हे 100% हा गावाचा विकास करायचा, या देवस्थानचा विकास करायचा हे ध्येय धरून यांनी आतापर्यंत देवस्थानासाठी एवढे निधी कुणी दिला नव्हता, पण हा निधी एवढा 9 कोटीचा निधी आणून दिलाय, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद असे.
या बातमीचा इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.